Shri Krishna Janmashtami nimki kdhi? यंदा फक्त 45 मिनिटांचा शुभमुहूर्त, जाणून घ्या पूजा विधी आणि महत्त्व. जन्माष्टमीचा पवित्र सण श्रीकृष्णाच्या जन्मदिनी साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार द्वापर युगात श्रावण महिन्यातील श्रीकृष्ण पक्षातील अष्टमी तिथीत रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म झाला. जन्माष्टमी शुभमुहूर्त. कृष्ण जन्मासाठी पूजेची वेळ मध्यरात्री 12:45 पर्यंत असेल. यंदा बाळगोपालांची पूजा करण्यासाठी 45 मिनिटांचा वेळ मिळणार आहे. तुम्हाला 27 ऑगस्टला सकाळी 11 वाजता उपवास सोडता येईल. जन्माष्टमी पूजा मंत्र. जन्माष्टमीला श्रीकृष्णाची पूजा करण्यासाठी तुम्ही दोन मंत्र वापरू शकता. 1. ओम नमो भगवते वासुदेवाय. 2. ओम कृष्णा वासुदेवा गोविंदा नमो नमः. या वर्षी जन्माष्टमीच्या दिवशी सर्व सिद्धी योग जुळून आला आहे. जन्माष्टमी दिवशी सर्वाधिक सिद्धी योग दुपारी 3:55 पासून सुरू होईल आणि 27 ऑगस्टला पहाटे 5:57 पर्यंत राहील. अशा स्थितीत सर्वाधिक स्थिती योगात श्रीकृष्णाचा जन्मदिवस साजरा होणार. तसेच जन्माष्टमीचे महत्त्व जाणून घेऊ. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला म्हणून जन्माष्टमीचं महत्त्व अधिक आहे. अपत्यही जोडण्यासाठी जन्माष्टमीचा सण खूप महत्त्वाचा आहे. जे निपुत्र आहेत त्यांनी जन्माष्टमीचं व्रत ठेवावं आणि बाळगोपालांची पूजा करावी असं सांगितलं जातं. त्यांच्या कृपेने त्या व्यक्तीला मूल होऊ शकतो. या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधिपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. तसेच जीवनात सुख दुःख नांदतो. तसेच तिच्या जीवनात सुख नांदतो.